आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याशी संलग्न असलेल्या सर्व माध्यमिक शाळांच्या माध्यमिक शालान्त प्रमाणपत्र परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीससाठी सर्व विभागीय मंडळातील विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. सर्व माध्यमिक शाळांना परीक्षेची प्रवेशपत्रे ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या W W W dot Maha S S C board dot in या संकेतस्थळावर उद्या वीस जानेवारीपासून ॲडमिट कार्ड या लिंकद्वारे डाउनलोड करण्याकरता उपलब्ध होतील. समाज सशक्त झाला तर देश सशक्त होईल. यासाठी समाजाला सशक्त करण्यासाठी तळागाळातील शोषित, वंचित, दुर्बल, गरिबांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांची आर्थिक उन्नती होणं आवश्यक आहे. याकरता शासन राबवत असलेल्या विविध योजनेच्या लाभासोबतच न्याय मिळवून देण्यासाठी न्याय आणि प्रशासनांनी एकत्र येण्याची गरज असल्याचं प्रतिपादन उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर तथा वर्धा जिल्ह्यातील पालक न्यायमूर्ती उर्मिला जोशी फलके यांनी विधी सेवा महाशिबिराच्या उद्घाटन प्रसंगी केलं. आज वर्ध्याच्या विकास भवन इथं महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, उच्च न्यायालय मुंबई, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जिल्हाधिकारी कार्यालय आणि वकील संघ संयुक्त विद्यमाने विधी सेवा महाशिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी त्या बोलत होत्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश संजय भारुका होते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयातील जस्टा कॉजा महोत्सवात आयोजित ट्रायल ॲडव्होकेसी स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष न्यायालयाचं कामकाज आज अनुभवलं. दीक्षांत सभागृहात राष्ट्रीय न्याय प्रक्रिया स्पर्धेच्या निमित्तानं जणू न्यायालयच अवतरलं होतं. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे न्यायमूर्ती श्रीमती एम एस जवळकर यांची उपस्थिती होती. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या जनसंपर्क कार्यक्रमात समाजाच्या विविध क्षेत्रातील नागरिकांनी निवेदनं सादर केली. विशेष म्हणजे काही तरुणांनी नाविन्यपूर्ण कल्पना मांडल्या, काहींनी बहुमजली वाहनतळाचं प्रेझेंटेशन दिलं, तर काही शाळकरी मुलांनी खेळासाठी मैदान उपलब्ध करून देण्याची मागणी केली. खामला चौकातील जनसंपर्क कार्यालयात गडकरी यांना भेटण्यासाठी सकाळपासूनच नागरिकांची गर्दी होती. यावेळी गडकरी यांनी नागरिकांशी चर्चा केली आणि त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. हवामान. आज विदर्भात हवामान कोरडं राहणार असून सर्वात कमी तापमानाची नोंद नागपूर इथं दहा पूर्णांक चार अंश सेल्सिअस करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.